नमस्कार मंडळी, अभिनेता प्रसाद जवादे आणि अभिनेत्री अमृता देशमुख मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय कपल आहे. प्रसाद जवादे हा सध्या झी मराठीवरील पारू या मालिकेत मुख्य नायकाची भूमिका साकारतोय, तर अमृता ही झी मराठीवरीलच लक्ष्मी निवास या मालिकेत सई हे पात्र साकारताना दिसते. आता हे दोघेही पारू आणि लक्ष्मी निवासच्या महासंगम निमित्त एकत्र काम करताना दिसत आहेत. अशातच या जोडीने यापूर्वी त्यांनी पहिल्यांदा कधी एकत्र काम केलं याबद्दल सांगितलं आहे. तर प्रसाद जवादे आणि अमृता या दोघांनी नुकतीच एक मुलाखत दिली. यामध्ये प्रसादने सांगितलं की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम केलं होतं ते पुढचं पाऊल या लोकप्रिय मालिकेत. 2015 साली आम्ही या मालिकेत एकत्र काम केलं होतं. पुढचं पाऊल ही त्यावेळी स्टार प्रवाहाची एक लोकप्रिय मालिका होती. याविषयी अजून पुढे बोलताना अमृता म्हणाले की त्या मालिकेत सुद्धा हर्षदाताई याच प्रमुख नायिका होत्या आणि आता झी मराठीच्या लक्ष्मी निवास या मालिकेत मी काम करते, त्या मालिकेत सुद्धा हर्षदाताईच आहेत. तर या दोन्ही मालिकेंच्या महासंगमानिमित्त आम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करत आहोत. आम्ही यामध्ये एकत्र सीनसुद्धा केले आहेत. दरम्यान अमृता आणि प्रसादबद्दल सांगायचं झालं तर या दोघांची ओळख बिग बॉसमध्ये झाली आणि 18 नोव्हेंबर 2023 रोजी या दोघांनी लग्नगाठ बांधली. तर प्रसाद जवादे आणि अमृता देशमुखची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.